मदतीपासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना निवेदन. बाळापूर नैसर्गिक आपत्ती मदत निधी रब्बी हंगाम तयारीचे आणि उन्हाळी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस कांदा, तीळ, ज्वारी पिकांच्या मदतीपासून वंचित असलेल्या तालुक्यातील शेतकऱ्यांकडून तहसीलदार यांच्या वतीने जिल्हाधिकारी यांना दिनांक बारा नोव्हेंबर रोजी निवेदन सादर करण्यात आले आहे. नैसर्गिक आपत्तीमुळे भरडल्या गेलेल्या शेतकऱ्यांना शासनाकडून देण्यात येणारी मदत निधी विविध तांत्रिक कारणामुळे अद्याप पोवेतो बहुतांशी शेतकऱ्यांना मिळाली नाही. एकीकडे शेती पिकाला किमान आधारभूत किंमतसुद्धा खुल्या बाजारात मिळत नाही, तर दुसरीकडे शासनाने दिलेली मदत जवळपास निधी तीस टक्के शेतकऱ्यांना न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांपुढे आर्थिक संकट आवासून उभे ठाकले आहे. यात नैसर्गिक आपत्ती मदत निधी, खरीप हंगाम दोन हजार पंचवीस रब्बी हंगाम तयारीचे अनुदान आणि उन्हाळी हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस कांदा, तीळ, ज्वारी पिकांचे अनुदान मिळाले नाही. त्यामुळे मदतीपासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना तातडीने मदत तसेच रखडलेले अनुदान त्वरित वितरित करण्याची मागणी सदर करण्यात आलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान. अ, खरीप हंगाम दोन हजार पंचवीस मध्ये आमच्या बाळापूर तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीचे मदत निधी हा शेतकऱ्यांना जवळपास तीस टक्के शेतकऱ्यांना मिळाला नाही. त्याच्यात विविध तांत्रिक बाबी निर्माण झालेल्या आहेत. या आधीसुद्धा असे प्रकार झालेले आहेत की शेतकऱ्यांचा निधी हा अडवला जाते, तो निधी तातडीनं देण्यात यावा याच्यासाठी आज आम्ही तहसील कार्यालय बाळापूर येथे अ, निवेदनाच्या माध्यमातून उग्र आंदोलनाचा इशारा दिला. लवकरात लवकर हे पैसे शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्यात यावे अशी आम्ही तहसीलदार साहेब बाळापूर यांना विनंती केली आहे. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
बाळापूर तालुक्यातील आज सबंध शेतकरी जे खरीप हंगाम पंचवीस मध्ये जे अतिवृष्टी झालती, शासनानं बोला केली होती की रब्बी हंगा हंगामासाठी आम्ही शेतकऱ्यांना मदत करू दहा हजार रुपये हेक्टरी. आज त्या सर्व गोष्टी काही शेतकऱ्यांना ही मदत पूर्ण पोचली, काही शेतकऱ्यांना एक रुपया सुद्धा आज त्यांच्या खात्यात आलेला नाही. असे बरेचसे शेतकरी आज आमच्या सोबत जुडलेले आहेत की त्यांना आजपर्यंत एक रुपया सुद्धा मदत झालेली नाही. त्यांच्याकडे त्यांची फार्मर I D okay आहे, त्यांच्याकडे त्यांचं आधार कार्ड ओके आहे, त्यांच्याकडे त्यांचं नाव सगळं व्यवस्थित आहे, तरीही अशा लोकांना पैसे आले नाहीत. शासन स्तरावरून याच्यावर काय जे पाणी कुठं मुरते हे शासनानं लवकरात लवकर याच्यात लक्ष घालून या शेतकऱ्यांना कसा न्याय देता येईल याच्याकडे पाहावं. आज आम्ही बाळापूर तहसीलदारचे बाळापूर तहसीलचे तहसीलदार माननीय फरताडे साहेबांकडे आलो होतो. साहेबांना आम्ही सांगितलं आणि साहेबांनी आम्हाला ग्वाही दिली की लवकरात लवकर या लोकांना पैसे त्यांच्या खात्यात वर्ग होतील. आज त्यांनी आम्हाला एवढं सांगितलं आणि आम्ही शासनाला सांगू इच्छितो, लवकरात जर लवकर या लोकांचे पैसे त्यांच्या खात्यात जर नाही आले तर येणाऱ्या काळात याच्यापेक्षा जास्त उग्र होईल आणि शासनाला ते जा खूप भारी भारी पडणार आहे आणि ते त्यांना पेलवणार नाही. तरी शा-, शासनाने लवकरात लवकर ही मदत त्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी एवढीच विनंती करतो.
जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.